महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी पोषण आहार बारा महिन्यापासून रखडलेली बिले. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस बालविकास सेवा योजना प्रकल्प यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी पोषण आहार देयक रखडली. वैजापूर बालविकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत तालुक्यातील तीनशे एक्क्याण्णव अंगणवाडी केंद्रामधील पोषण आहार देयके तब्बल बारा महिन्यापासून रखडली आहेत. परिणामी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि बचत गट आर्थिक अडचणीत सापडले असून पदरमोड करून लहान बालकांना आहार पुरवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. तीन ते सहा वयोगटातील बालकांना दररोज शिजवलेला गरम ताजा आहार दिला जातो. मात्र जिल्हा प्रकल्प कार्यालयाच्या हलगर्जीपणामुळे मार्च दोन हजार चोवीसपासूनचे आहाराची बिले अद्याप वितरित झालेली नाही. यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये तब्बल चौदा महिने आणि दोन हजार चोवीसमध्ये आठ महिने बिले रखडली समोर आले आहे. जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडे केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध असतानाही केवळ प्रशासकीय दुर्लक्षामुळे देयक प्रलंबित असल्याचा आरोप सेविका आणि पुरवठदाराने केला आहे. यामुळे लवकरात लवकर बिले वितरित करून न्याय द्यावा अशी मागणी जोर धरून ला लागली आहे. दरवेळी पोषण आहाराची देयके देण्यात दिरंगाई केली जाते. बारा ते चौदा महिन्याची बिले थकून नंतर पाच सहा महिन्याची देयक वितरित केले जाते. यातून काही महिन्याची रक्कमही गायब होते. यामुळे सेविका आणि या गटांचे नुकसान होत आहे. शालिनी पगारे, राज्य सचिव, आयटक.